डोणगाव आरेगाव रस्त्यावरील नाल्याची वरील पुलाची उंची कमी असल्यामुळे तसेच पुलाला तडे गेल्यामुळे जास्त पाऊस झाल्यास पूल वाहून जाऊ शकतो. हे बघू शकता आपण तडे गेलेले पूल. जास्त पाऊस झाल्यास पूल वाहून एखादी दुर्घटना घडू शकते. तरी प्रशासनाने लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी होत आहे. हा रस्ता आरेगाव रिसोडशी जोडल्या गेलेला आहे, परंतु पुलाची दयनीय अवस्था इथली झाली की सदर पुलाला तडे गेलेले आहे. खूप पाऊस झाल्यास किंवा पूर आल्यास एखादी मोठी दुर्घटना घडू शकते. आपली काय समस्या आहे?
माझी समस्या अशी आहे की मी गजानन पळसकर, माझं शेत डोणगाव आरेगाव रोडला लागून आहे, सहकार विद्या मंदिराजवळ. आणि तिथे जो पूल आहे तो पुलाची हाईट एकदम कमी झालेली आहे आणि पूल ही जवळपास संपूर्ण क्रॅक मारलेला आहे आणि जवळपास इथलं म्हणजे पूल वाहून जाण्याची शक्यता आहे असं मला वाटते. आणि पुलाची हाईट कमी आहे. हाईट कमी असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकाला पण अडथळा येतो आणि पूलही आणि म्हणजे माणसालाही जाता येत नाही तिथून समजा पाणी पाणी वाढलं की एकदम पुराचं. याच्यामुळे या पुलाची हाईट वाढवण्यात यावी आणि नवीन पूल तयार करण्यात यावा
अशी तुमची
प्रशासनाला विनंती आहे. हां.
तर जास्त पाऊस झाल्यास हा पूल वाहून जाऊ शकतो का?
हो, भरपूर क्रॅक मारलेला आहे. काय आता म्हणजे जवळपास गड्डे पडलेले आहेत. एक मोठा गड्डा पडलेला आहे तिकडून पण. डोणगाव जाताना उजव्या साईडला भरपूर मोठा गड्डा पडलेला आहे तिकडे.
आरेगाव आणि तुमच्या शेतासाठी?
हा, आरेगाव आणि आमच्या शेतासाठी समोर लेणी वगैरे जाते. हा, मेन रस्ता आहे, पण वाहतूक बी भरपूर आहे. हा.